भारतीय स्वातंत्र्याचा या ठिकाणी महोत्सव साजरा करतोय. अमृत काळामध्ये हा तिसरा स्वातंत्र्य उत्सव आहे की ज्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी विकसित भारताची संकल्पना मांडली आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांच्या जीवनामध्ये विकास पोचला पाहिजे याकरता आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वात आपलं काम चाललेलं आहे. आणि आज मोदीजींनी आपल्या सगळ्यांना संदेश दिला, प्रत्येक घरावर तिरंगा लागला पाहिजे. तिरंगा आमची आन बान आणि शान आहे. याच तिरंग्याकरता आमचे सैनिक त्या ठिकाणी बलिदान देतात. या तिरंग्याची शान कमी होऊ नये म्हणून कित्येक लोक त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं धारातीर्थी पडतात, पण तिरंगा खाली जाऊ देत नाही. आणि म्हणून अशा तिरंग्याचा सन्मान राहिला पाहिजे. जो तिरंगा आमची आन बान आणि स्वाभिमान आहे, त्या तिरंग्याकरता आम्ही देखील त्या ठिकाणी कटिबद्ध असलो पाहिजे. म्हणूनच ही तिरंगा यात्रा या ठिकाणी आपण काढली.